आता तेली बॉडी घातले, नाही तर आपलं उघडो असता. ह्यो बघा, ह्यो बघा.
नाव घातलं.
ह्यो बघा, बघता कसो. हे बघा, नाग पंचमीचे नागोबा. हे बघा, ह्यो किती फुटाचो हा?
3.
ह्यो 3.
त्याच्या बाजूला.
नमस्कार मंडळी, मी रोहन आणि तुमचं स्वागत करतोय Kokan Ek Swarg या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, 27 ऑगस्टला तुमका माहीतच असा काय असा, आता गणेश चतुर्थी असा आणि आता गणेशोत्सवाच्या तयारीक सुरुवात झालेली असा. तर मंडळी, तीच आता उत्सव मी तुमका आता दाखवणार असा माझ्या छोट्याशा व्हिडिओद्वारे. तर आमच्या त्रिंबक गावामध्ये 4 गणपतीच्या शाळा असत. त्रिंबक बगाडवाडीमध्ये एका, त्रिंबक आरेकरवाडीमध्ये 2 असत आणि त्रिंबक बागेवाडीमध्ये एका. तर त्यातली मी तुमका त्रिंबक आरेकरवाडीमध्ये 2 दाखवणार असय. तर मंडळी, ते जे लांबचे आमचे जे वाडे असत म्हणजे बगाडवाडी आणि बागेवाडी, त्यातले काय अशक्य असं म्हणजे घेणं आता, कारण रात्र म्हणजे असं संध्याकाळ झालेली होती, तर माका थंय जाणं अशक्य होता. म्हणून मी आता तुमका जे जवळ असत ते तुमका गणेशोत्सवाची तयारी दाखवणार असय. तर मंडळी, आणि एक असा की माका असं असं ऐकाक येता की रोहन आता तू यूट्यूबवर व्हिडिओ टाकत नाही, थांबलंच कशाक, आता तू व्हिडिओ टाकणार नाही काय? असा कधीच नाही होणार. आता यूट्यूब माझ्या काळजात रुतलेला असा. तर मंडळी, रोहन ह्यापुढे आता यूट्यूबच बनवणार असा, कारण माझी यूट्यूबमधली ती आवड असा आणि मी ती कधीच नाही, कधीच थांबणार नाही. मी यूट्यूब बनवतच राहणार. फक्त विषय नाही येतो तो व्हिडिओ बनवण्यासाठी की मी काय बनवू. तर रोहन यूट्यूबच बनवणार आणि रोहन आता यूट्यूबमध्ये गुंतलेलो असा आणि यूट्यूब माझ्या आता काळजात असलेला, आता मी तर यूट्यूब कधीच सोडणार नाही. तर फक्त तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला, धन्यवाद. तर मंडळी, चला आता आपण जाऊया गणपतीच्या शाळेत. आत्ताच नुकतो जेवलंय. तर आमच्या तिकडे घर हा, डायरेक्ट गणपतीच्या शाळेत. Let's go. आपण आहोत त्रिंबक आरेकरवाडीत. हे बघा, तुम्ही बघू शकतास त्रिंबक आरेकरवाडी. एकच मिनिट. तर ह्यो रोड आता सरळ जातो चिंदर जाता, चिंदर मार्गे आचरा, भगवानगड सुद्धा. आणि ह्यो आपलो ह्यो रोड तो सापळा, कणकवली, आचरा जाता. तर याच्या आतमध्येच आपल्याला जायचं असं.
हे बघा, केतकी गणेश चित्रशाळा. गणपतीच्या सुबक आकर्षक शाडू मातीच्या प्लास्टरच्या लहान मोठ्या कलर मूर्ती योग्य दरात मिळतील. तर मंडळी, आता आपण इलो आरेकरवाडीच्या मिस्त्री काकांच्या ह्याच्यामध्ये, त्या केतकी लिहिलेला होता त्यांच्या शाळेत गणपतीच्या. हे बघा, अजून गणपती झाले आहेत रेडी, अर्धे अर्धे रवले आहेत. हे बघा बघा, प्लॅस्टरचे गणपती होते, प्लॅस्टरचे असत, मातीचो. काय रे पप्पा, काय होत?
हा?
पप्पा.
पप्पा गेले.
खय रे?
मुंबई.
काका खाया?
कोणी पण काका.
नाही नाही, असून दे.
ते बघ.
काय नाही, एक व्हिडिओ होतो. काय नाही, व्हिडिओ घेतोय.
खडे येता दुकानात येता मी चल कडे ओंकार चल.
व्हिडिओ का जास्त मोठो नसतलो माझ्या मते. म्हणजे गणपतीत दाखवचे असत कशा प्रकारे सुरुवात झाली आहे ती. ह्याच्यामध्ये एक असा हो बघा, पिशवी घातल्यानी हा. जरा अंधार असा, काळोख असा होय, त्यामुळे नीट दिसाचे नाही. बघा, मातीचे गणपती आहेत सर्व हे. पण मातीचंच आहे. लालबागचो राजा टाईप असा असं ते का. इकडच्या खोलीत सुद्धा खूप असत गणपती. मंडळी, हे बघा, अशा प्रकारे साचे असतात, त्याच्यात माती भरून ठेवची असता. हे बघा बघा, तुमका दाखवतो. हे बघा, हे गणपती असा इकडे खूप असत, ते लाईनीत लावून ठेवलेले असत. तुमका एक एक दाखवीत जाते, थांबा, बघित जा. हे बघा, अशा प्रकारे साचो, मग तो सुकल्यावर काढायचो.
मंडळी, एका शाळेत तर भेट दिलंय तुमका, आता दुसरी शाळेत चला, लेस्ट गो. जाम काळा झालाय उन्हान. ते आपण दुसऱ्या शाळेकडे पण येलो. चला पटकन चला.
उघडू.
काय होय रे बाबा, तू फेमस आहे ना मयुरेश्वर. अरे
अरे काय बोलते चल.
हा. अजून तयार होऊच्यात ना हो, आता सोंड लावलेली नाही. हे बघा आमचे पुंडलिक काका. तुमच्याकडे किती फुटाचे गणपती भेटतात तरी?
म्हणजे का 4 5 4 4 फूट, 4.5 फूट, 5.
अय तो किती हा? अय तो समोर आता 4-4.5 फुटाचो हा.
हो.
आणि तो आता तकडेन
तो 3.5.
ह्यो 3.5 फूट.
3.5 हो, 3.5. आपण 3.5 रे.
नागपंचमीची पण तयारी चालू आहे.
नागोबा दाखव. हे नागोबा दाखव.
नागपंचमी, नागपंचमी आता येईल.
हे बघा नागपंचमीचे नागोबा. हे बघा, ह्यो किती फुटाचो हा?
3 फूट.
ह्यो 3.
त्याच्या बाजूला तो 3 फूट, तो 3.5 फूट, तो 2 फूट.
ओके,
तो 2 फूट.
3.5 फूट. ह्यो आमचो कलाकार झालो हा.
असं
आता त्याली बॉडी घातले,
काय काय
नाही तर आपलं उघडो असता.
काय रे, हे खर्च जातोय.
ह्यो बघा, हो बघा, तो बघा बघता कसो
नाव घातलं माझा. काय रे, का घातलं ना?
टाकूया. होय होय.
नमस्कार मंडळी.
कसं काय बनवतो तू? काय टाकतो?
प्लेन करताय रे.
प्लेन करत
येस.
हे माझं नाव काय ते सांग, नाव सांग.
नमस्कार मंडळी.
आचार्यातले किती जण गणपती बघतात? आचार्यातले किती जण व्हिडिओ बघतात?
गेले नाही अजूनही, गेले नाही.
हा. ना ना, आचार्यातले किती जण व्हिडिओ बघतात?
माप बघतात.
हा.
म्हणजे हे ते 1 फुटाचे गणपती आहेत
हा,
हे वाले.
तो 1.5 फूट एकदम वरती आहे.
ह्यो आता 1.5 फुटाचो.
तो ना, तो 2 फूट हा बघ.
मग
माती येतो, माती येतो.
ह्यो
हा.
बघा 1.5 फुटाचो. मातीचे जड असतात ना, प्लॅस्टर पर वाढला. ह्यो कोणचो हा गणपती?
कणकवली.
कणकवलीतला.
कणकवलीसून ऑर्डर हा.
यात्रेचे.
एक, दोन, तीन, चार.
म्हणजे दोन ते आचऱ्याचे. मयुरेश बनव हा गणपती.
होय.
शिकू का?
हा.
शिकू.
माका तू काय शिकवतो?
मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला, आता मी पण जात आहे. धन्यवाद.